म्हसाई माता पतसंस्थेला एक कोटींचा विक्रमी नफा, शून्य थकबाकी ठेवत वर्षानुवर्षाची परंपरा कायम ठेवून असंख्य ग्राहकांची एकमेव विश्वासू पतसंस्थेने इतर पतसंस्थांना मागे टाकत साक्री तालुक्यात म्हसाई माता पतसंस्था अव्वल ठरली आहे. ग्राहक, ठेवीदार, बँकेचे संचालक मंडळ आणि मॅनेजर व कर्मचाऱ्यांचे संस्थेचे संस्थापक लक्ष्मीकांत शाह यांनी आभार मानले. सविस्तर वृत्त असे की साक्री तालुक्यातील निजामपूर येथे वीस वर्षांपूर्वी म्हसाई मातेच्या कृपेने म्हसाई माता महिला पतसंस्था नावारूपाला आली. व्यापारी असो किंवा छोटेखानी दुकानदार, त्यांना अटी शर्थींवर कर्ज सुविधा दिल्याने ग्राहकांची संख्या वाढत गेली व ठेवीदार देखील म्हसाई माता पतसंस्थेकडे वळू लागले. निजामपूर गावात असलेली म्हसाई माता पतसंस्थेची दुसऱ्या शाखेचे साक्री शहरात जल्लोषात शुभारंभ करण्यात आले व साक्री शहरात देखील सभासदसह ठेवीदार वाढू लागल्याने दरवर्षी पतसंस्थेला जास्तीत जास्त नफा मिळू लागला. मात्र यंदा दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात एक कोटी एकवीस हजार रुपयांचा विक्रमी नफा म्हसाई माता पतसंस्थेला झालाय. या विक्रमी नफा मिळवण्यासाठी संचालक मंडळ, पतसंस्थेतील मॅनेजर व कर्मचारी वर्ग आणि संस्थेचे संस्थापक लक्ष्मीकांत शाह यांनी आपल्या मनमिळाऊ स्वभावातून पतसंस्थेला भरघोस नफा मिळवून दिला. आज निजामपूर येथे म्हसाई माता पतसंस्थेत मॅनेजर आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आला. पुढील वर्षी म्हसाई माता पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवाकडे वाटचाल करत लवकरच तिसऱ्या शाखेचा शुभारंभ करण्यात येईल, अशी माहिती शाह यांनी दिली. पतसंस्थेतील नफ्यातून निजामपूर गावात सुसज्ज रुग्णवाहिका देण्यात आली होती. या रुग्णवाहिकेमुळे एकाहत्तर रुग्णांना जीवनदान मिळाले असून तालुक्यात रुग्णवाहिका अहोरात्र सेवा देण्यास पात्र ठरली आहे. नवनवीन उपक्रम राबवून म्हसाई माता पतसंस्था बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे काम करत आहे. यावेळी उर्मिलाबेन शाह, संगीता जयस्वाल, योगिता शाह, कविता शाह, राजश्री शाह, माया शाह, सुनीता जयस्वाल, लक्ष्मीकांत शाह, भिकनलाल जयस्वाल, सुमंत शाह, ईश्वर सोनवणे, महेंद्र सूर्यवंशी, शैलेश शाह, सं शैलेश शाह, दिलीप जाधव, निलेश जयस्वाल, गोपाळ सोनवणेसह पतसंस्थेतील कर्मचारी वर्ग उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
एकविसावा वार्षिक अहवालाची मार्च एंडची सांगता झाली.
या पतसंस्थेची स्थापना दोन हजार तीनमध्ये झाली होती. या पतसंस्थेची स्थापना फक्त दोन गाळ्याच्या रूममध्ये या पतसंस्थेची जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेस फक्त कर्ज घेणे आणि एफ डी ठेवणे या दोनच गोष्टी होत्या. त्यानंतरच्या एकवीस वर्षाच्या घोडदौडीमुळे आज पतसंस्थेची स्वतःची इमारत आहे, साक्री येथे शाखा आहे, लॉकर सिस्टीम आहे, R T G S, N F T, light bill, L I C हप्ता सर्व सुविधा या पतसंस्थेने उभ्या केलेल्या आहेत. या पतसंस्थेचा यावर्षी एक कोटी न नफा झालेला आहे आणि या एक कोटी नफ्याचे आमचे सर्व डायरेक्टर मंडळ, माझे सर्व संचालक मंडळ व माझे सर्व कर्मचारी यांच्या मेहनतीने या वर्षाचा नफा एक कोटी रुपये नफा झालेला आहे. ही सर्वस्वी आनंदाची बाब आहे. कारण आज तरी मी शंभर टक्के या ठिकाणी सांगू शकतो की साक्री तालुक्यात नव्हे तर धुळे जिल्ह्यातील इतर पतसंस्थेपेक्षा निश्चितच या पतसंस्थेच्या कमी ठेवींमध्ये, कमी कर्जामध्ये एवढा नफा मिळवणं शक्य नाही, एवढा नफा या पतसंस्थेने मिळालेला आहे. पण हा नफा मिळवताना देखील व्याजदर इतर पतसंस्थेच्या मानाने अकरा आणि बारा टक्के फक्त या पतसंस्थेच्या कर्जाचे रेट आहेत. गोल्ड लोनचे रेट साडेनऊ ते साडेदहा टक्क्यापर्यंत आहेत. इतर पतसंस्थेपेक्षा या पतसंस्थेचे कर्जाचे आणि ठेवीचे रेट कमी असताना देखील ही पतसंस्था भरभराटीला आलेली आहे व येणारं पंचवीसावं वर्ष हे रौप्य महोत्सवी वर्ष या पतसंस्थेचं राहणार आहे. तोपर्यंत या पतसंस्थेचा मानस आहे की पुन्हा एक शाखा व निजामपूर येथे दीड ते दोन एकर जागेमध्ये या कोल्ड स्टोरेज व वेअर हाऊसची सुविधा उपलब्ध करून व्यापाऱ्यांना व इतर या भागातील लोकांना, सभासदांना त्यांची आर्थिक उन्नती व्हावी यासाठी या पतसंस्थेचं पुढचं पाऊल राहील की वेअर हाऊस और कोल्ड स्टोरेज या ठिकाणी उभं करून या ठिकाणी व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना आणि तरुण माझ्या सर्व लोकांना आपल्याला व्यापाराची संधी मिळेल. त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज वेअर हाऊसमध्ये माल भरल्यानंतर त्या पावतीवर या पतसंस्थेच्या मार्फत कर्ज पुरवठा केला जाईल, जेणेकरून या भागातील व्यापार वाढला पाहिजे. हा या पतसंस्थेचा हेतू आहे. पतसंस्थेने नुसता व्यापार ह्या इथपर्यंत मर्यादित न ठेवता या पतसंस्थेने सामाजिक कार्यासाठी देखील या ठिकाणी वृक्षारोपणाचं काम केलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये पतसंस्थेमधून ॲम्ब्युलन्स ना नफा ना या ना तोटा या तत्वावर आपण या ठिकाणी उपलब्ध केलेले असून या ठिकाणी एकसष्ट लोकांची प्राण वाचवण्याचं काम या ॲम्ब्युलन्समार्फत झालेलं आहे. आणि ही पतसंस्था खास करून ज्या उद्देशाने स्थापन झालेली आहे या ठिकाणी काय नाही करू शकत. या ठिकाणी पाच एकर मंदिर डेव्हलप केलेलं आहे. या पतसंस्थेच्या माध्यमातून एक शाळा चालते. या पतसंस्थेच्या माध्यमातून एक ॲम्ब्युलन्स ना नफा ना तोटा या तत्वावर चालतं. या पद्धतीने सहकारामध्ये एवढी ताकद आहे की येणाऱ्या काळामध्ये या भागातील व्यापाऱ्यांची, साक्री तालुक्याच्या व्यापाऱ्यांची भरभराट व्हावी यासाठी सातत्याने प्रयत्नशील ही पतसंस्था राहील. तरी या ठिकाणी जे सभासद अक्रियाशील आहे त्यांना माझं आव्हान आहे की येणाऱ्या वर्षामध्ये आपण या पतसंस्थेमध्ये ज्या ज्या सुविधा आहेत त्याचा लाभ घ्या, क्रियाशील सभासद व्हा. अन्यथा आम्हाला येणाऱ्या वार्षिक मिटिंगमध्ये सभासद रद्द करण्याचा ठराव आपल्यापुढे मांड मांडावा लागेल, जेणेकरून या पतसंस्थेचे जे जे सभासद असतील ते या पतसंस्थेमध्ये व्यवहार केला पाहिजे. जर व्यवहार करायचा नसेल, फक्त भेट वस्तू मिळेल या हेतूने जर आपण सभासद झाला असेल तर येणाऱ्या काळामध्ये वार्षिक मिटिंगमध्ये ठराव करून आपलं सभासद रद्द करण्याचा मानस या ठिकाणी आमच्या संचालक मंडळाने मासिक मिटिंगमध्ये केलेला आहे. हा ठराव येणाऱ्या काळामध्ये वार्षिक मिटिंगमध्ये मंजूर करून आपलं सभासदत्व रद्द करण्यात येईल. म्हणून सर्वांना माझी पुन्हा हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपण या पतसंस्थेचे सभासद आहात, आर्थिक व्यवहार करा, जे काही तुमचे आमच्या पतसंस्थेत सुविधा आहे त्याचा लाभ घ्या आणि क्रियाशील सभासद व्हा, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि मनस्वी आमच्या या सर्व कर्मचाऱ्यांच्या, कारण या पतसंस्थेचा नफा मिळवण्यामध्ये जी जेवढा सहभाग संचालकाचा आहे तेवढाच सहभाग आमच्या या सर्व कर्मचाऱ्यांचा आहे. आणि या कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे या पतसंस्थेची वाढीसाठी जी मेहनत घेतली त्यामुळे आज त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवला. येणाऱ्या काळामध्ये देखील या कर्मचाऱ्यांनी याच पद्धतीने प्रामाणिकपणे काम करून ही पतसंस्था भरभराटीला आणण्यासाठी आपणही सर्व मिळून प्रयत्न करूया. आणि या कार्यामध्ये मी आणि माझे सर्व सहकारी, माझे सर्व कर्मचारी यांच्या या यशामध्ये सहभाग आहे. आणि हे नफा मिळवण्यामध्ये जे कोणी क्रियाशील सभासद आहेत, जे ठेवीदार आहेत, कर्जदार सभासद आहेत, यांचेही मी आभार मानतो, कारण त्यांनी या ठिकाणी ठेवी ठेवल्या, कर्ज घेतले म्हणून या पतसंस्थेला नफा झाला. त्यांच्याही मी सर्वांच्या वतीने आभार मानतो. अशाच पद्धतीने या पतसंस्थेमध्ये तुम्ही व्यवहार करा आणि तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल तुमचे सर्वांचे सभासदांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.